नमस्कार, मी अँकर अपर्णा. ऑनलाईन महाराष्ट्रमध्ये महाराष्ट्रातल्या सर्व प्रेक्षकांचं मनापासून स्वागत. आज 1 जुलै डॉक्टर्स डे आणि डॉक्टर्स डे निमित्त ऑनलाईन महाराष्ट्र या आमच्या न्यूज चॅनलवरती आज दिवसभर विविध क्षेत्रातल्या डॉक्टरांसोबत आपण चर्चा करणार आहोत, समस्यांबद्दल अधिक जाणून घेणार आहोत. आता माझ्यासोबत आहेत अस्थिरोग तज्ञ डॉक्टर मौलाना शेख. नमस्कार सर.
नमस्कार.
सर्वप्रथम डॉक्टर्स डेच्या तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा.
Thank you, धन्यवाद.
सर, सर्वात महत्त्वाचा प्रश्न की हाडांचे प्रामुख्याने कोणते आजार असतात?
हाडाचे प्रामुख्याने आपल्याला हाडाचा ठिसूळपणा हे फार प्रामुख्याने जाणवणारा आजार आहे. तसंच संधिवात किंवा कंबरदुखी, मानदुखी, गुडघेदुखी यासारखे आजार देखील आता फार प्रमाणात आढळतात. आणि तसेच ठिसूळपणामुळे पडल्यानंतर आपल्याला त्यामध्ये होणारे वारंवार फ्रॅक्चर हे सुद्धा प्रमाण आपल्याला वाढेल दिसत आहे सध्या.
सर, आहारा म्हणजे हाड आपली निरोगी ठेवण्यासाठी आपण आहारामध्ये काय ॲड करू शकतो?
आपल्याला हाडे निरोगी ठेवण्यासाठी कॅल्शियमचं प्रमाण हे जास्त असावं शरीरामध्ये. जेव्हा आपण आहे जेवण घेतो त्याच्यामध्ये व्हेजिटेरियन म्हणा किंवा शाकाहारी जे पदार्थ असतात त्याच्यामध्ये आपल्याला ड्रायफ्रूट्स आहेत, आल्मंड आणि नंतर पालक आहे, नंतर केळी आहेत आणि दूध हे भरपूर प्रमाणात घेतलं तर कॅल्शियमचं प्रमाण आपल्या शरीरामध्ये जास्त राहतं. आणि जे नॉन व्हेजिटेरियन आहेत किंवा मांसाहारी आहेत त्यांना मांसाहारामधून आपल्याला हाडामधून जे कॅल्शियम गरजेचं आहे ते भरपूर प्रमाणात जात असतं. ते कॅल्शियमबरोबर आपल्याला व्हिटॅमिन डीचे प्रमाण देखील आपल्याला आपल्या शरीरामध्ये जास्त असणं गरजेचं आहे. आणि त्याचं सर्वात मी म्हणेन फुकट असं जे स्रोत आहे ते आपल्याला सूर्यप्रकाश आहे. तर सूर्यप्रकाशामध्ये आपण सकाळच्या कोवळ्या उन्हामध्ये जर बाहेर फिरायला गेलो आणि ते कोवळं ऊन आपल्या शरीरामध्ये किंवा त्वचेवर पडलं तर ते व्हिटॅमिन डी आपल्या शरीरामध्ये तयार होतं म्हणा किंवा त्याचा वापर होतो. आणि ते व्हिटॅमिन डी जे आहेत ते जे आपण कॅल्शियम घेतलेलं आहे किंवा खाल्लेलं आहे ते आतमध्ये शरीरात वापर होण्याकरिता त्याचं व्हिटॅमिन डीची गरज असते. हे कोवळ्या उन्हामधून आपल्याला ते व्हिटॅमिन डी किंवा डी जीवनसत्व आपल्याला मिळत असतं.
असं बऱ्याचदा होतं की आपलं म्हणजे ॲक्सिडेंट झालाय किंवा पाय हात काही फ्रॅक्चर असेल तर डॉक्टर नॉनव्हेज जास्त प्रेफर करतात, ते योग्य असतं का? म्हणजे आणि मग खूप प्रमाणात नॉनव्हेज खाल्लं जातं.
तसं फार काय चुकीची समज आहे की फक्त नॉनव्हेज खाल्ल्यानंतरच आपले हाडं मजबूत होतात, असं काय नाही. मी लोकांना किंवा पेशंटना उदाहरण देतो की हत्ती आपण बघतोय की तो काय पूर्णपणे शाकाहारी आहे, पण तरी देखील त्याच्यामध्ये असं कधीच आपल्याला दिसत नाही किंवा बरेच जे प्राणी आहेत ते सुद्धा शाकाहारीच आहेत. तर तसं नसताना आपण जर सकस किंवा परिपूर्ण असा आहार घेतलं तर ते त्यातून कॅल्शियम प्रमाणात आपल्याला भरपूर प्रमाणात मिळू शकतं. किंवा दूध आहे, हे आपल्याला असं दूध जसं आपण पूर्ण अन्न म्हणतो तसं दुधामध्ये आपण कॅल्शियम, व्हिटॅमिन हे पूर्ण प्रमाणात मिळत असतं. नंतर ड्रायफ्रूट्स आहेत, नंतर सोयाबीन आहे आणि दुधाच्या पदार्थामध्ये दही किंवा चीज हे सुद्धा पदार्थ आहेत आणि भाजीपाल्यामध्ये पालक आहे, केळी आहेत आणि जे डाळी आहेत त्यातसुद्धा आपल्याला कॅल्शियमचं प्रमाण आढळतं.
सर, ठिसूळ हाडं म्हणजे नेमकं काय आणि ते हाडं आपली ठिसूळ होऊ नये म्हणून काय काळजी पेशंटनी घेतली पाहिजे?
हाडाचा ठिसूळपणा म्हणजे बोन डेन्सिटी आपण त्याला म्हणतो. हे बोन डेन्सिटी मेजर करण्यासाठी बोन डेन्सिटोमीटर असतं, त्यातून आपण हाडाचा ठिसूळपणा आपण मोजून घेऊ शकतो. आणि हे होण्याचं फार महत्त्वाचं कारण म्हणजे आपलं शरीराची कमी हालचाल असणं किंवा व्यायाम नसणे, त्याच्यामुळं हाडं ठिसूळ होतात. तसेच आपल्या आहारामध्ये सुद्धा कॅल्शियमचं प्रमाण किंवा डी जीवनसत्वाचं प्रमाण कमी असेल तर हाडं ठिसूळ होत असतात. तर हे हाडं ठिसूळ झाली त्याची लक्षणं आपण थोडक्यात जाणून घेऊया. ठिसूळ हाडांमध्ये हाडांचं प्रामुख्यानं दुखणं म्हणा किंवा सांधे दुखणे म्हणा किंवा तसेच मान दुखणे, कंबर दुखणे आणि गुडघे दुखणे ह्यासारख्या सांध्यांचं दुखणं आहे. नंतर थोडंफार जरी आपण पडलो किंवा काही मार लागलेच तर ते ठिसूळ हाडामध्ये फ्रॅक्चर होण्याचे चान्स किंवा मोडण्याचे चान्स फार जास्त असतात.
आणि सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न की आपण पाहतोय की तरुण पिढी धूम्रपानाकडे जास्त प्रमाणात वळताना आपल्याला पाहायला मिळते, तर असे काही धूम्रपान केल्याने हाडांचे आजार असतात का किंवा होतात का?
धूम्रपानाचं तसं डायरेक्ट रिलेशनच आहे हाडाचा ठिसूळपणा वाढण्याकरिता. जे निकोटीन आहे आपल्या शरीरात त्याचं प्रमाण जर वाढले तर हाडांवर डायरेक्ट त्यांच्या डेन्सिटीवर परिणाम होतो आणि हाडं ठिसूळ होतात आणि त्या लोकांमध्ये आम्हाला जास्त प्रमाणात हाडं ठिसूळ असलेली दिसतात. तसेच धूम्रपानामुळे आपल्याला ज्याप्रमाणे ते जे ब्लड वेसल्स आहेत म्हणजे रक्तवाहिन्या आहेत त्या बारीक होऊन नंतर त्या पेशंटला बाकीचे हातापायांना मुंग्या येणं किंवा त्यासारखे प्रकार जाणवतात.
सर, कंबरदुखी म्हणा किंवा गुडघेदुखी म्हणा, ह्याची मुख्य प्रामुख्यानं कारणं काय असतात? आणि आपण असं हल्ली पाहायला गेलं तर महिलांमध्ये हा आजार जास्त प्रमाणात जाणवतो, महिलांमध्ये का जास्त असतो आजार?
पहिला प्रश्न, तुम्ही कंबरदुखी आणि मानदुखी ह्याच्याबद्दल जर बोलायचं झालं तर हे सगळ्यात मोठं आजार आपल्याला म्हणू शकतो आणि जे अबसेंट राहतात किंवा कामामध्ये जात नाहीत त्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण हे कंबरदुखी किंवा मानदुखी असते. तर कंबरदुखी आणि मानदुखीचं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे आपण व्यायाम नसणे किंवा चुकीच्या पद्धतीनं बसणे किंवा वेडंवाकडं आपण जे काम करतोय त्याच्यामध्ये चुकीच्या पद्धतीनं वजन उचलणे हे जास्त प्रमाणात लक्षात येतं. आणि आज महत्त्वाचं गोष्ट सांगायचं म्हणजे मोबाईलचं प्रमाण एवढं वाढलेलं आहे, प्रत्येकजण मान खाली घालून त्या मोबाईलवरच लक्ष असतं, त्यामुळं मानदुखी हे प्रमाणसुद्धा आम्हाला फार मोठ्या प्रमाणात दिसतं.
प्रमाण वाढलंय. पाहायला
आणि स्त्रियांमध्ये ह्याचं प्रमाण जास्त असण्याचं कारण म्हणजे
गुडघे फार दुखतात स्त्रियांमध्ये.
गुडघेदुखी. तेही गुडघेदुखीचं प्रामुख्यानं कारण की आपण मांडी घालून बसणं किंवा चवड्यावर बसणं जे म्हणतो आपण, ते प्रमाण आपल्या भारतीय लोकांमध्ये जास्त आहे. प्रत्येक गोष्ट आपण मांडी घालून बसून करतो, त्यामुळं गुडघे जास्त घासले जातात आणि त्यामुळे गुडघ्यांची झीज हे होणं साहजिक आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याला वजन जास्त असणं, वजन जास्त असेल तर ते वजन आपल्याला त्या गुडघ्यांवर पडतं आणि साहजिक ते गुडघ्यांची झीज व्हायला जास्त प्रमाणात आढळते. आणि स्त्रियांमध्ये सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे मेनोपॉज किंवा रजोनिवृत्ती जे म्हणतो आपण, 50 वर्षानंतर स्त्रियांमध्ये मासिक पाळी बंद होते, त्याच्यामध्ये हार्मोनल चेंजेस होतात, त्या हार्मोन्समुळे त्या स्त्रियांमध्ये हाडांचा ठिसूळपणा होणं हे नैसर्गिक आहे. तर त्यासाठी आपल्याला काही
काही काळजी घेतली पाहिजे विशेष?
त्यासाठी विशेष काळजी म्हणजे त्या 50 वर्षानंतर जेव्हा मेनोपॉज स्त्रियांमध्ये झालेला असतो तेव्हा त्या स्त्रियांमध्ये सप्लिमेंट घेणं, कॅल्शियम किंवा व्हिटॅमिन D3 supplement घेणं हे फार गरजेचं आहे. आणि त्यामध्ये थोडेफार चालण्याचे व्यायाम म्हणा, या प्रकारचे व्यायाम आणि बाहेर उन्हामध्ये फिरायला जाणं हे जास्त प्रमाणात आपण काळजी घेऊन करायला पाहिजे, जेणेकरून ते आपल्याला दिसणार नाही.
अच्छा. सर, फिजिओथेरपी म्हणजे आणि ती कधी केली जाते?
फिजिओथेरपीचं आहे की प्रत्येक वेळेला डॉक्टरांकडे गेलं आणि तुम्ही मला गोळ्या द्या आणि मी बरं होतो असं जे आपल्या डोक्यामध्ये आहे ते आपण थोडंफार काढून टाकलं पाहिजे. डॉक्टरांकडे गेलं आणि गोळ्या घेतल्या आणि बरं होईल असं नाही. तर त्यासाठी फिजिओथेरपी म्हणजे आपण थोडे भौतिक उपचार जे म्हणतो ते ज्या शरीरामध्ये त्याचं फार काही घातक नसतं ते, आणि परंतु चांगल्या ट्रेंड माणसाकडून किंवा विशेष तज्ज्ञाकडून जर करून घेतली तर ते जास्त चांगल्या प्रमाणात दिसते. म्हणजे मान दुखते किंवा गुडघे दुखतात किंवा कंबर दुखते, आपण जाऊन फक्त गोळी घेऊन येणं म्हणजे हे तात्पुरता इलाज झाला किंवा दुखणं कमी करणं, पण ते दुखण्याचं कारण काय आहे हे जाणून घेणं गरजेचं आहे.
बरोबर.
मग त्याकरिता फिजिओथेरपी म्हणजे त्यामध्ये भौतिक उपचार करतात आणि आपल्या शरीराला काही पर्टिक्युलर व्यायाम सांगतात त्यांनी, त्या मानदुखीसाठी म्हणा किंवा गुडघेदुखीसाठी काय व्यायाम करायला पाहिजेत किंवा काही गोष्टी करू नयेत हे आपण फिजिओथेरपीमध्ये आपण करू शकतो.
बरेच जण मान दुखत असेल किंवा खांदा निसटलेला असेल असे जेव्हा प्रकार आपल्यासोबत घडतात, घरीच बरेच जण मसाज कर किंवा अशा गोष्टी डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय करतात, ते कितपत योग्य असतं?
जेव्हा घरी छोटे मोठं पडलेलं असेल किंवा मान मुरगळे म्हणा किंवा कंबर दुखते किंवा पडल्यानंतर घोटा मुरगळला, त्यावेळेला आपल्या चुकीचं लोकांमध्ये भ्रमण आहे की जाऊन ते गोष्ट चोळतात ते किंवा ते मुरगळा काढला असं काहीतरी सांगतात आणि त्याच्यावर पाळी फिरवली, जातं फिरवली, काय काही बरेच प्रकार करतात. तर जेव्हा ते पडल्यानंतर प्रामुख्याने त्यामध्ये सूज आलेली असते आणि जेव्हा हे आपण चोळण्याचे प्रकार करतो ती सूज वाढते आणि त्याला काही कालाकरिता आपल्याला आराम भेटतो आणि आपल्याला वाटत असतं की ते हे बरं वाटायला लागले, पण तसं न होता आतमध्ये जी झालेली जखम आहे ती तुमच्या नजरेस येणार नाही, परंतु शरीराच्या आतमध्ये जे पेशी असतात, लिगामेंट असतात, त्याला इंजुरी झालेली असते. तुम्ही चोळल्यानंतर तो प्रकार वाढतो, त्याला त्रास वाढतो. तर तसं न करता ते त्या भागाला आपल्याला विश्रांती देणं गरजेचं आहे. तो भाग आपण गळ्यामध्ये जर हाताला मार लागला असेल, हात गळ्यात ठेवणं, त्याला हालचाल बंद करणं किंवा मानेला किंवा कमरेला झाला असेल तर कमरेची मानेची हालचाल कमी करणं, त्या भागामध्ये आयसिंग म्हणा किंवा गरम पाण्याचा शेक देऊन त्याला विश्रांती देणं गरजेचं आहे. जर तुम्ही चोळण्याचे आणि हे प्रकार केले तर ते त्रास वाढू शकतो. जर तुम्हाला आराम वाटत असेल तर तो टेम्पररी असतो. तर बरं होण्याचा जो अवधी आहे तो काय कमी होत नाही, उलट तो अवधी वाढतो. जे पेशंट स्वतःहून बरे होत असतात त्यांना हे चोळल्यानंतर त्याला त्रास वाढतो असं आम्हाला लक्षात येतं.
अच्छा. आणि सर, बऱ्याचदा काय होतं, अनेक जणांना वाटतं की काही आपले हाडं वगैरे हातपाय दुखत असतील तर बरेच जण डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय मेडिकलमधून मेडिसिन म्हणजे विटॅमिन्सच्या गोळ्या असतील किंवा पेन किलर्स असतील अशा डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय घेऊन खातात, ते किती योग्य असतं?
आपल्याला ओव्हर काउंटर काही गोळ्या मिळणं हे आता आपल्या ठिकाणी बरंच कॉमन आहे, ते चुकीचं आहे. ओव्हर काउंटर गोळ्यांमध्ये जे पेन किलर म्हणा किंवा आपल्याला जे दुखणं कमी होण्यासाठी जे गोळ्या घेतात त्याचे बरेच दुष्परिणाम आपल्याला लक्षात येतात. त्याच्यामध्ये काही डोस प्रॉपर नसतो, ते मनाने घेण्यात येतं, त्याच्यामुळं आपल्याला किडनीवर दुष्परिणाम होतो, किडनी डॅमेज होणं म्हणा यासारखे प्रकार फार लक्षात येतात आणि हे फार चुकीचं आहे. ते घेऊन आपण ते दुखणं तात्पुरतं थांबवतो म्हणा किंवा तात्पुरतं मारतो, पण त्याचं कारण आपल्याला लक्षात येत नाही, त्यामुळे ते थांबवायला पाहिजे. आणि सप्लिमेंटचा जर विचार केला तर फार वेळेला सप्लिमेंटची गरज नसते, त्यापेक्षा तुम्ही सकस आहार घेणं किंवा व्यायाम म्हणा यासारख्या गोष्टीकडे लक्ष दिलं तर गोळ्या घेण्याचं प्रमाण कमी असलेलं चांगलं.
अच्छा. सर, डायबिटीसच्या पेशंटला चालणं खूप जास्त महत्त्वाचं असतं, मग त्यांना, त्या महिलांना किंवा सर्वच पेशंटला तुम्ही काय सल्ला द्याल?
डायबिटीसच्या पेशंटमध्ये जे रक्तातलं साखरेचं प्रमाण वाढलेलं असतं त्याला गोळ्या तरी आपल्याला फायद्याच्या आहेतच, घ्यायलाच पाहिजे. परंतु ज्या पेशंटला व्यायाम नियमित असणं, चालणं जर असेल तर ते नैसर्गिकपणे साखर कमी व्हायला मदत होते. आणि त्यामध्ये जर तुम्ही रेग्युलर चालणं असेल तर ते पायावर वजन पडून त्या हाडाची ठिसूळतासुद्धा कमी होते, हाडाची घनता वाढते आणि जे साखरेचं प्रमाण जे वाढत चाललेलं आहे ते आपल्याला रेग्युलर व्यायामानं कमी आलं असं लक्षात येतं.
सर, आता आपण पाहतोय की बरीचशी लहान मुलं पण जिम करण्याचा प्रयत्न करतात किंवा करतात, तर किती वयानंतर जिम केली पाहिजे?
जिम करण्यामध्ये आपण वजन उचलणं किंवा वजनाचे व्यायाम जास्त प्रमाणात करतात. त्याच्यामध्ये प्रॉपर ट्रेनर नसेल तर ते मुलं चुकीच्या पद्धतीने वजन उचलण्याचं जर करत असतील तर त्याच्यामध्ये आपल्याला ते मांसपेशी दुखावल्या जातात आणि त्यामध्ये शक्यतो असं लक्षात येतं की दुसऱ्या मुलाकडे बघून मीही वजन जास्त उचलतो असं ते काहीतरी चाललेलं असतं, पण ते चुकीचं आहे. साधारण एक 17-18 वर्षानंतर जेव्हा उंची वाढणं थांबलेलं असतं त्यानंतर आपण जिम जे योग्य सल्ल्यानुसार जर केलं आणि त्याचा फायदा चांगला होतो आपल्याला.
अच्छा. सर, अनेक जण बसून काम करतात, म्हणजे ऑफिस वर्क असेल, कॉम्प्युटर वर्क असेल, त्यावेळेस त्या लोकांना तब्येतीची किंवा आपल्या हाडांची काळजी घेण्यासाठी तुम्ही काय सांगाल, कशी काळजी घेतली पाहिजे?
तर बसून काम करण्यामध्ये त्याला खुर्चीवर बसूनच जास्तीत जास्त वेळ गेलेला असतो त्यांचा. तर मी पेशंटला आमच्या सांगतो की सिटिंग किल्स आणि मुव्हिंग हिल्स, म्हणजे जर तुम्ही बसून राहत असाल तर ते तुम्ही स्वतःला मारताय आणि तुम्ही हालचाल करत असाल तर ते स्वतः नैसर्गिकपणे तुम्ही बरं होता. तर खुर्ची हे फार घातक आहे असं मला लक्षात येतं आणि मी बऱ्याच पेशंटला सांगत असतो की खुर्चीची हवा आपल्याला असल्यामुळे आपण खुर्ची काय सोडत नाही, त्यामुळे आपण ती खुर्ची आपल्याला कमीत कमी वापर असावा आणि जरी बसून काम असेल तर मध्ये मध्ये तुम्ही हालचाल करणं थोडंफार त्या पोश्चरमध्ये म्हणा किंवा बसण्याच्या पद्धतीमध्ये व्यवस्थित बसणं हे महत्त्वाचं आहे. आणि हालचाल जर करून पुन्हा त्या जागेवर बसून जर काम केलं तर तुम्ही जास्त वेळ काम करू शकता. आणि त्या लोकांमध्ये पाठदुखी आणि मानदुखीचं प्रमाण फार जास्त असतं. त्या लोकांचा तो ताण घालवण्यासाठी स्पेशली आपण मानेसाठी आणि कमरेसाठी, पाठीसाठी व्यायाम करणं गरजेचं आहे, जेणेकरून आपले पाठीचे आणि मानेचे जे स्नायू आहेत त्यात बळकटी राहील आणि त्यांना जास्त वेळ बसून काम करता येईल. फक्त एवढं लक्षात ठेवा की एक जागेवर जास्तीत जास्त वेळ बसण्याचं जे टाळलं ते फार चांगलं आहे. त्याच्यामध्ये पायाला सुद्धा आपल्याला रक्तपुरवठा साठवून पायांमध्ये DVT म्हणा किंवा डीप वेन थ्रॉम्बोसिस सारखे प्रकार दिसतात, तर पायाची हालचाल सुद्धा त्यावेळेला करणं गरजेचं आहे. काही लोकांमध्ये तर लॅपटॉप जर तुम्ही वापरत असाल तर ते स्टँडिंग पोझिशनमध्ये लॅपटॉप वापरणं सुद्धा फार फायद्याचं राहतं, जेणेकरून आपण एका ठिकाणी बसणं टाळलेलं चांगलं राहील.
सर, आज डॉक्टर्स डे आणि डॉक्टर्स डे निमित्त तुम्ही आमच्या प्रेक्षकांना काय सल्ला द्याल?
यात महत्त्वाचं असं आहे की डॉक्टरला फक्त आजारी पडला आणि डॉक्टरकडे गेलो हे जे आहे ते फार चुकीचं वाटतं मला. आपण निरोगी असताना डॉक्टरकडे जाणं हे फार महत्त्वाचं आहे. तर या डॉक्टर्स डे निमित्त निरोगी असलेल्या लोकांनी डॉक्टरांचा सल्ला घेणं हे फार उत्तम आहे. त्यासाठी सकस आणि पोषक आहार आणि नियमित व्यायाम आपल्याला या हाडाच्या किंवा सांध्याच्या तक्रारीकरिता फार फायद्याचं राहील असं मला वाटतं.
सर, मनापासून धन्यवाद. आज तुम्ही आम्हाला वेळ काढून तुमचा वेळ दिला त्याबद्दल. खरं तर आपण पाहतोय की आज डॉक्टर्स डे निमित्त दिवसभर आमच्या ऑनलाईन महाराष्ट्र या चॅनलवरती विविध क्षेत्रातल्या डॉक्टरांसोबत आपण संवाद साधणार आहोत, आपल्या समस्यांबद्दल जाणून घेणार आहोत. आता माझ्यासोबत होते अस्थिरोग तज्ज्ञ डॉक्टर मौलाना शेख. आज दिवसभर पाहत रहा ऑनलाईन महाराष्ट्र.